अदिती पुष्कर गोसावी संस्कृत संस्कृती संवर्धन या आयोजनातर्फे आयोजलेल्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी मागील वर्षीप्रमाणे यावर्षीही गट क्रमांक 3 मधून भाग घेतलेला आहे. मी आज तुमच्यासमोर सनातन धर्मात कित्येक वर्षापासून म्हटल्या जाणाऱ्या दोन महामंत्रांचे अर्थ स्पष्ट करणार आहे. पहिला मंत्र गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राची सुरुवात ओम या प्रणवानं झाली आहे. भूर भुव स्वः म्हणजे पृथ्वी, आकाश व स्वर्ग ज्याने व्यापलंय असा तत् म्हणजे तो, सवितुर, सवितुर हे सूर्याचं सवितृ या धातूपासून तयार झालेलं एक नाव आहे. याचं मी वर्णन करते. भर्गो देवस्य धीमहि, ज्ञान व ऊर्जेचा स्रोत असणारा हा सूर्य मला खूप वंदनीय आहे. धियो यो नः प्रचोदयात, त्याने जसा तो संपूर्ण चराचराला प्रकाशित करतो त्याचप्रमाणे माझ्या बुद्धीला सुद्धा सत्कार्याच्या, ज्ञानाच्या व ऊर्जेच्या प्रकाशाने प्रकाशित करावं. दुसरा मंत्र महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीय मामृतात्. म्हणजे आम्ही त्रिनेत्र अशा त्र्यंबकाची म्हणजे शंकराची आराधना करतो, ज्यांच्यामुळे आमच्या आयुष्यात आध्यात्मिकतेचा सुवास दरवळतो व आमचे आयुष्य सर्व प्रकारे पुष्ट आहे. ज्याप्रमाणे संपूर्णपणे परिपक्व झालेलं फळ आपोआपच झाडाच्या फांदीपासून विलग होऊन मुक्त होतं, त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा पूर्ण आयु प्रदान करून या संसाराच्या मोहातून या शंकरानं मुक्त करून अमृतरूपी मोक्ष प्रदान करावा. या श्लोकात शंकरांकडे संपूर्ण आयुष्याचं दान मागून मृत्यूनंतरची गती सुखकर होण्यासाठी आशीर्वाद मागितले आहेत. धन्यवाद.